महाराष्ट्रातील टॉप पाच प्रसिद्ध सार्वजनिक गणपती मंडळ. गणपती बाप्पा मोरया! मित्रांनो, महाराष्ट्र म्हणलं की इथे सणांचं, उत्सवाचं एक वेगळाच रंग असतो आणि त्यात गणपती बाप्पाचा उत्सव म्हणजे तर सगळ्यांच्याच हृदयात विशेष स्थान आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील टॉप पाच प्रसिद्ध सार्वजनिक गणपती मंडळ, जे गणेशोत्सवात लाखो भक्तांचं श्रद्धास्थान बनतात. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, lalbaugcha raja. lalbaugcha raja हा मुंबईचाच नव्हे तर देशभरात गणेश भक्तांचं श्रद्धास्थान आहे. येथे दरवर्षी करोडोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. बाप्पाच्या मूर्तीचे डिझाईन प्रत्येक वेळी भव्य आणि आकर्षक असते. येथे दोन रांगा असतात, नवरस दर्शन आणि मूकदर्शन रांग, जिथे भाविक दहा ते बारा तास उभे राहून दर्शन घेतात. नंबर दोन, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती हा गणपतीची सर्वात श्रीमंत व आकर्षक मूर्ती म्हणून ओळखला जातो. या मंडळाची खास गोष्ट म्हणजे मूर्तीची सजावट, सोन्याचं आभूषण आणि भक्तांच्या न संपणाऱ्या ओळी. अनेक सेलिब्रिटी, राजकारणी आणि कलाकार दरवर्षी येथे दर्शनासाठी येतात. नंबर तीन, chinchpoklicha chintamani. chinchpoklicha chintamani हा गणपती मुंबईतील सर्वात देखण्या आणि लोकप्रिय गणपतींपैकी एक आहे. या मंडळात सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिरही घेतली जातात. मूर्तीचं डिझाईन दरवर्षी काहीतरी वेगळं असतं, जे लोकांच्या मनात थेट स्थान मिळवतं. नंबर चार, गणेश गल्लीचा गणपती. मुंबईचा राजा म्हणून ओळखला जाणारा हा गणपती मंडळ लालबागच्या अगदी जवळ आहे. हे मंडळ दरवर्षी आपल्या भव्य देखाव्यांमुळे चर्चेत असतं. ऐतिहासिक इमारती, मंदिरांचे प्रतिरूप आणि सामाजिक संदेश हे त्यांचे विशेष आकर्षण आहे. मूर्ती वीस ते बावीस फूट उंच असून डेकोरेशनवर खास भर दिला जातो. नंबर पाच, केसरीवाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, पुणे. गणपती उत्सवाची सार्वजनिक संकल्पना ज्यांनी सुरू केली ते लोकमान्य टिळक यांचं हेच गणपती मंडळ. हा गणपती पुण्याच्या इतिहासाचा एक भाग आहे. येथे सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्तीपर भाषण आणि विविध उपक्रम दरवर्षी आयोजित केले जातात. पारंपरिक आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरा होणारा उत्सव याची खास ओळख आहे. तर मित्रांनो, या गणपती मंडळांनी महाराष्ट्रात गणेशोत्सवाला एक नवा चेहरा दिला आहे. तुम्ही यापैकी कोणत्या गणपतीला प्रत्यक्ष पाहिलं आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन टॉपिकसह, तोपर्यंत धन्यवाद.